Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या 21 ऑगस्टपासून 17 संवर्गातील पेसा पद भरतीसाठी चक्काजाम आंदोलन सुरू करण्यात आलंय. सुरगाणा तालुक्यातील हतगड, बोरगाव, उंबरपाडा टोलनाका या ठिकाणी अजूनही वाहनांच्या रांगा लागल्यात. त्या आंदोलनात आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात सामील झालेत. तसेच महाराष्ट्रातील व परराज्यातील वाहन चालक, प्रवासी हे आंदोलनस्थळी अडकून पडले. 5 दिवस उलटून देखील शासनाने आंदोलकांची दखल न घेतल्यामुळे हे आंदोलन अद्याप सुरू आहे. आंदोलकांची व चालक वाहकांची तसेच प्रवाशांची खाण्यापिण्याची सोय व्हावी यासाठी बोरगाव येथील मुस्लिम बांधवांनी भर पावसात भिजत डोक्यावर पाटी घेऊन नाश्ता व जेवणाची सोय केली आहे. सध्या श्रावण हा पवित्र महिना सुरू असल्याने बहुतांश नागरिकांचे उपवास असतात. त्या अनुषंगाने मुस्लिम बांधवांनी साबुदाणा खिचडी ही मोठ्या प्रमाणात आंदोलनस्थळी वाटप केली आहे. आपण दुसरीकडे बघितलं तर बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार होत आहेत, परंतु महाराष्ट्रातील हा मुस्लिम बांधव एकोप्याने राहत असून त्यांनी आज हे कार्य करून एकतेचे प्रतीक दाखवले. हे कार्य प्रामुख्यानं तोयेब शेख, अतिक शेख, सलमान शेख, मजहर शेख, सुफियान शेख, नुरा शेख, अमीन शेख आदी मुस्लिम बांधवांनी केलंय. या त्यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होतंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, गणेश धुळे, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.